पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ महाराज की जय.
ज्ञानेश्वर माऊली की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
नगद नारायण महाराज की जय. जय हरी. आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं पांडुरंगाच्या चरणी आणि विठ्ठलाच्या भक्तिमय वातावरणामध्ये आज आहेर चिंचोली येथे सावंत सरांच्या शेतामध्ये महादेवाच्या मंदिरासमोर एक छोटेखानी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतलेला आहे. काही झाडं या ठिकाणी लावून झालेत आणि काही झाडं या ठिकाणी लावणं चालू आहे. तर ही झाडं या ठिकाणी आणलेली आहेत. तर आजच्या या शुभ दिवसाची सुरुवात आणि ही आषाढी एकादशी आपण वृक्षारोपण करून या ठिकाणी साजरी करत आहोत. अशा वेगवेगळ्या सणाच्या उत्सवाच्या निमित्तानं जर आपण झाडांविषयी प्रेम आपुलकी दाखवली आणि त्यांना त्यांच्या हक्काची जागा देऊन त्यांचं वृक्षारोपण केलं तर या पर्यावरणासाठी, या निसर्गासाठी निश्चितच मोलाचा सहभाग आणि त्यांचं संवर्धन या निमित्तानं होईल. या ठिकाणी खड्डे खोदणं चालू आहे आणि ही काही झाडं या ठिकाणी मंदिराच्या परिसरामध्ये या ठिकाणी आम्ही लावत आहोत. समोर महादेवाची पिंड आहे, महादेवाचं मंदिर आहे आणि या छोटेखानी मंदिराच्या आवारामध्ये आज आपण सगळे मिळून वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी घेत आहोत. या निमित्तानं सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.